नमस्कार, मी स्नेहल देशपांडे, ग्रंथ तुमच्या दारी यू ए ई विभागाची इंटरनॅशनल सिटीची समन्वयिका. अभिजात मराठी भाषा सप्ताह आणि मराठी वाचन प्रेरणा दिवसाच्या निमित्ताने आज मी तुमच्याशी मराठी साहित्यातील एक अप्रचलित साहित्य प्रकार म्हणजे विज्ञान साहित्य या विषयावरती बोलणार आहे. मी लहानपणी सृष्टीज्ञान, विचित्र विश्व, नवल, विज्ञान जगत अशा मासिकातून खूप विज्ञान कथा वाचल्या होत्या. तसेच जूल्स व्हर्नच्या कादंबऱ्या म्हणजे twenty thousand leagues under the sea, around the world in eighty days यासारख्या का कादंबऱ्यांचे अनुवाद वाचलेले होते. जयंत नारळीकरांचा अंतराळातील भस्मासूर आणि वामन परत न आला अशासारख्या कादंबऱ्या वाचून ह्या अफाट विश्वातील अनेक रहस्यांचा मला खूप विचार करावासा वाटू लागलेला की कसे बरं ह्या अफाट विश्वात किती वेगळ्या वेगळ्या प्रकारची जीवसृष्टी असेल. त्याच वेळेला जनुके संक्रमित करून नवीन बियाणे तयार करायचा एक शोध लागला होता. तेव्हा माझ्या मनात बेफाट कल्पना यायच्या की समजा बेडकांची जनुके जर पक्ष्यांमध्ये संक्रमित केली तर बेडूक उडायला लागेल का पक्षी पाण्यात पोहू लागतील, किंवा जर काजव्यांची जनुके जर आपण झाडांमध्ये संक्रमित केली तर पाने चमचमायला लागतील का. अनेक वर्ष मी ह्याच्यावरती संशोधन करायचा सुद्धा विचार केला होता बरं का, पण नशिबाने त्याच्यावरती स संशोधन न करता मी विज्ञान कथाच लिहिली आणि स्वयंप्रकाश या नावाने ती प्रतिलिपी या माध्यमामध्ये प्रसारित पण झाली आणि तेच लोकांना खूप आवडली. या निमित्ताने विज्ञान कथा लेखन काय ह्याचा माझ्याशी बराचसा परिचय झाला. मराठी विज्ञान साहित्यामध्ये अनेक प्रकार आहेत. उदाहरणार्थ वैज्ञानिक कथा, कादंबरी, माहितीपर लेख, नवीन शोधांची ओळख करून देणारी नियतकालिकातली सदरे, समाजात वैज्ञानिक दृष्टिकोन वाढावा म्हणून केलेले उद्बोधनपर लेखक असे अनेक प्रकार यात आहेत. कथा कादंबऱ्यांमध्ये बहुतेकदा कुठला तरी एक वैज्ञानिक सिद्धांत घेतलेला असतो आणि त्याच्या आजूबाजूला एखादी काल्पनिक कथा रचलेली असते. म्हणजे उदाहरणार्थ त्या वैज्ञानिक सिद्धांतामुळे भविष्यात काय परिणाम होऊ शकेल कि किंवा आजच्या अडचणींवरती त्याच्यावरती कशी मात करता येईल पुढे भविष्यात जाऊन, किंवा ह्या नवीन वैज्ञानिक शोधांचा मानवी मनावरती, समाजावरती काय परिणाम होऊ शकेल, अशा प्रकारे त्याच्यावरती कल्पना किंवा कथा रचलेल्या असतात. उदाहरणार्थ कृत्रिम गर् गर्भधारणा, क्लोनिंग, पर्यावरणाच्या समस्या, समांतर विश्व अशा प्रकारे भरपूर कल्पनांवरती आपल्याकडे साहित्य लिहिलेलं गेलेलं आहे, कथा आहेत, कादंबऱ्या आहेत, भरपूर काही आहे त्याच्यावरती. यंत्रमानव आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे तर आताचे अगदी इन विषय आहेत. मराठीतील विज्ञान साहित्याचा शोध घेताना आपण एकोणीसशे सालापर्यंत मागे जातो.
सर्वात प्रथम केरळ कोकिळ या मासिकामध्ये त्याचे संपादक कृष्णाजी आठवले यांनी To the Moon and Back ह्या कादंबरीचा अनुवाद मराठीमध्ये क्रमशः प्रसिद्ध केला होता. परंतु मराठीतील आद्य विज्ञानकथेचा मान मात्र श्री बा रानडे लिखित तारेचे हास्य या मासिक मनोरंजनमध्ये प्रसिद्ध झालेल्या विज्ञानकथेला जातो. ती प्रथा कथा प्रसिद्ध झाली एकोणीसशे सोळा साली. म्हणजे पाश्चात्य देशातील जी पहिली विज्ञानकथा फ्रँकेनस्टाईन मेरी शेलीने लिहिलेली ती अठराशे अठरा साली प्रसिद्ध झाली होती कादंबरी. त्याच्यानंतर जवळजवळ शंभर वर्षांनी पहिली मराठी विज्ञानकथा लिहिली गेली. त्याच वर्षी वामन मल्हार जोशी यांनी वामलोचना आणि अदृश्य किरणांचे प्रताप अशा दोन विज्ञानकथा लिहिल्या. त्या काळामध्ये क्ष किरणांनी मनुष्याच्या शरीराच्या आरपार बघू शकतो ह्या कल्पनेने सगळ्यांना झपाटले होते आणि त्याच्यावरती खूप कादंबऱ्या लिहिल्या गेल्या. एकोणीसशे चौतीस साली भारा भागवतांनी एका कादंबरीचा अनुवाद केला चंद्रा मंगळावरती स्वारी या नावाने. परंतु उडती छबकडी हा त्यांचा स्वतंत्र विज्ञान कथा संग्रह प्रसिद्ध व्हायला मात्र आणखीन तीस वर्ष जावी लागली, ते जवळजवळ एकोणीसशे साठ सालानंतर. दुसऱ्या महायुद्धानंतर मात्र बऱ्यापैकी विज्ञान साहित्य लिहिले जाऊ लागले. एकोणीसशे सहासष्ट साली मराठी विज्ञान परिषदेने समाजात वैज्ञानिक दृष्टीचा प्रसार करण्यासाठी अनेक उप उपक्रम राबवले व लेखमाला लिहिल्या. विज्ञानाचा प्रसार मराठी भाषेतून करण्यासाठी व समाजातील सर्व थरांपर्यंत वैज्ञानिक माहिती पोहोचवण्यासाठी त्यांनी मराठी विज्ञान परिषद पत्रिका सुरू केली. ती आजतागायत चालू आहे. आता तर त्यांच्या माविपा डॉट ओ आर जी म्हणजे M A V I P A dot O R G ह्या संकेतस्थळांवरती अनेक नवनवीन वैज्ञानिक साहित्य प्रसिद्ध होत असतं आणि ते वाचण्यासाठी सर्वांना मोफत आहे. त्याच काळात भालबा केळकर, यशवंत रांजणेकर यासारख्या लेखकांनी वैज्ञानिकांच्या गोष्टी, त्यांची चरित्रे, सोपे प्रयोग, रसायनशास्त्रावरती गमतीपर कविता कथा इत्यादी प्रकारांनी मराठी वैज्ञानिक साहित्यात मोलाची भर घातली. तरीही सुरुवातीला विज्ञानकथा म्हणजे बालसाहित्य किंवा साहसकथा असेच मानले जायचे. त्यानंतर डॉक्टर जयंत नारळीकर, बाळ फोंडके, निरंजन घाटे, सुबोध जावडेकर, लक्ष्मण लोंढे लक्ष्मण लोंढे यासारख्या लेखकांनी मात्र ह्या साहित्य प्रकाराला मुख्य प्रवाहात आणले व त्याला प्रतिष्ठा मिळवून दिली. यक्षाची देणगी, प्रेषित ह्यासारख्या ज्या डॉक्टर जयंत नारळीकरांच्या कथा आहेत त्या वाचून अनेक मराठी विज्ञानकथा लेखकांना अनेक मराठी लेखकांना विज्ञानकथा लिहायची स्फूर्ती मिळाली. म्हणूनच त्यांचा जन्मदिवस एकोणीस जुलै हा मराठी विज्ञान परिषदेने मराठी विज्ञान कथा दिवस म्हणून साजरा केलेला आहे किंवा करत आहेत.
याच परंपरेतील नवीन पिढीतील विज्ञान लेखक म्हणजे स्मिता पोतनीस, प्रसन्न करंदीकर, मेघश्री दळवी, शुभदा गोगटे, माधुरी शानबाग इत्यादी. त्यांनी सायफाय कट्टा या नावाने एक नवीन ऑनलाईन व्यासपीठ नवीन नवोदित विज्ञान लेखकांना उपलब्ध करून दिलेले आहे. दोन हजार सोळा साली मराठी विज्ञान लेखनाच्या शतसंवत्सरीच्या निमित्ताने अनेक कार्यशाळा अनेक महाविद्यालयांमध्ये विज्ञान लेखनावरती घेतल्या गेल्या. त्याच्यामुळे आज भारतातील अनेक भाषांपेक्षा मराठी मराठीमधील विज्ञान साहित्य विपुल व अधिक प्रगल्भ आहे आणि त्यावर अनेक विषयांचा उहापोह केलेला आपल्याला आढळतो. बाळ फोंडकेंसारखे लेखक मानवी मनाचा वेध घेत विज्ञानाचा त्यावर काय परिणाम होईल ह्याचा शोध घेतात, तर अच्युत गोडबोलेंसारखे लेखक जगभरातील ज्ञान मराठी भाषेत आणून ती अधिक समृद्ध करत आहेत. किमयागार, गणिती, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, इन्फोटेक, सजीव, मनात प्रकाश यासारखे अनेक मोठे ग्रंथ लिहून त्यांनी गणित, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, मनोविज्ञान यासारखे कठीण वैज्ञानिक विषय त्यांच्या इतिहासासकट अतिशय रंजकरित्या मराठीत आणलेले आहेत. रूढार्थाने त्या कथा किंवा कादंबऱ्या नसल्या तरी अतिशय माहितीपूर्ण आणि रंजक असे वैज्ञानिक साहित्य आहे. सुदैवाने आपण ग्रंथ तुमच्या दारी योजनेमुळे ही पुस्तके घर बसल्या वाचू शकतो. त्यामुळे आपल्या मित्रमैत्रिणींना जरूर या योजनेची माहिती देऊन त्यांना यात सहभागी करून घ्या, हीच विनंती. आणि आमच्या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा बरं का. धन्यवाद.